मनसे महायुतीत सहभागी होणार असल्याच्या चर्चा आता थंडावल्यात. मनसेच्या चिन्हावर निवडणूक न लढवता महायुतीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची अट राज ठाकरेंना घालण्यात आली होती, मात्र ती राज ठाकरेंनी फेटाळली. मनसेचा नऊ एप्रिलला गुढीपाडवा मेळावा आहे. या मेळाव्यातच नेमकी काय ती भूमिका स्पष्ट होणार असल्याचं समजतंय. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात रवींद्र वायकर यांना शिंदे गटाकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे. मात्र भाजप कार्यकर्त्यांनी रवींद्र वायकरांना विरोध केला. वायकरांना उमेदवारी दिल्यास प्रचारात सहभागी न होण्याची भूमिका भाजपच्या या गटानं घेतल्याची माहिती मिळते. परभणी जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहणार असा दावा ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी केलाय. जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. परभणीनं शिवसेनेला बाण आणि राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळवून दिली आहे, मात्र त्या परभणीची उमेदवारीही एकनाथ शिंदेंना मिळाली नाही अशी टीका त्यांनी केली आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
इतिहासातील गद्दारीचे दाखले देत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी शिंदे गटावर टीकास्त्र सोडलंय. धाराशिव लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं मविआ पदाधिकाऱ्यांची धाराशिवमध्ये बैठक झाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गद्दारीचे दाखले देत ओमराजे निंबाळकर यांनी शिंदे गटावर तोंडसुख घेतलंय. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी पाच उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. ठाकरे गटाचे संजय देशमुख यांनी महाविकास आघाडीकडून अर्ज भरलाय. तसंच कुणाल जानकर, अनिल राठोड, संदीप शिंदे आणि मनोज गेडाम यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केलेत. वर्ध्यात महाविकास आघाडीकडून अमर काळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शरद पवार आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख उपस्थित होते. काळेंनी शहरातील विविध चौकांमधून शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. बुलढाण्यात शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांनी महायुतीच्या नेत्यांसोबत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तुपकरांची ही पहिलीच लोकसभा निवडणूक आहे. त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलाय.